मनसेच्या एकाही पदाधिकाऱ्याला किंवा तुम्ही मनसेचे नेते आहात, तुम्हाला बोलवलं नाही, यामुळे कुठंतरी पदाधिकारी कार्यकर्ते नाराज आहेत. आजच्या बैठकीमध्ये काय ठरलं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्याला त्या ठिकाणी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत आणि या देशाचं भलं व्हावं यासाठी त्या ठिकाणी विना अट विना शर्त त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. हा पाठिंबा देत असताना राजसाहेबांनी मोदी साहेबांकडनं काय अपेक्षा व्यक्त केल्या होत्या, आम्हाला मनसेला काय पाहिजे, तर आम्हाला मनसेला मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला गेला पाहिजे, महाराष्ट्रातल्या सर्व गडकिल्ल्यांचं त्या ठिकाणी संवर्धन झालं पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, या अपेक्षा व्यक्त करून त्याचबरोबर अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारकाचं काम पूर्ण झालं पाहिजे या माफक अपेक्षा ठेवून या ठिकाणी माननीय राजसाहेबांनी विनाअट विनाशर्त पाठिंबा दिला होता आणि त्यामुळं या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही कामाला लागलेलो आहोत. आणि त्यासाठी आज माढा लोकसभा मतदारसंघातील आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभेच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी आम्ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीला प्रामुख्याने आमचे तिन्ही जिल्हाध्यक्ष, साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, माढ्याचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे हे तिन्ही जिल्हाध्यक्ष आणि आमचे सर्व उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष या प्रमुख लोकांची या ठिकाणी बैठक घेतली आणि आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी सक्रिय होऊन आम्ही या ठिकाणी प्रचारात सहभागी झालो पाहिजे आहोत आणि निश्चितपणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त या ठिकाणी मतदान करून हे दोन्ही उमेदवार आम्ही विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
नाराजगी दूर झाली पदाधिकारी?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या ठिकाणी आम्ही कुठलीही अपेक्षा ठेवली नाही, त्यामुळे आमची नाराजगी असायचं काय कारण नाही. या ठिकाणी माननीय राजसाहेबांचा आदेश हा आम्हाला शिरसावध्य असतो आणि त्या आदेशाचं तंतोतंत पालन करून या ठिकाणी आज मी समन्वयक म्हणून माझ्याकडे सोलापूर लोकसभा मतदारसंघ, माढा लोकसभा मतदारसंघ आणि बारामती लोकसभा मतदारसंघ या तीन लोकसभेचा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा समन्वयक आहे आणि त्या समन्वयकाच्या भूमिकेतून आज या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी कामाला लावलेलं आहे. निश्चितपणे आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्र सैनिक, आमचे सहकारी प्रत्येक गावात, प्रत्येक घरात जाऊन, प्रत्येक चौकात जाऊन त्या ठिकाणी या महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करणार आहोत.
पण भाजपचे पदाधिकारी माढ्यात असतील, सोलापूरमध्ये असतील, आपल्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेत नाही. त्यांनी एकला चलोची भूमिका केली. राज ठाकरेंनी पाठिंबा देऊन बरेच दिवस झाले, तरी पण भाजपचे विशेषतः माढ्यातले पदाधिकारी आपल्या पदाधिकाऱ्यांना जवळच घेत नाही असं दिसतंय.
आणि राजसाहेबांनी सुद्धा एकच अपेक्षा केली की माझ्या मनसैनिकांना मान सन्मान द्या, आम्हाला काहीही नको.
मिळाला पाहिजे.
तेच कुठंतरी कमी पडते म्हणून पदाधिकारी नाराज आहेत.
माढ्यात जास्त नाराजी आहे.
नाही, निश्चितपणे या ठिकाणी तसा काय विषय असेल तर आता या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचे म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवाराचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. त्या दोन्ही प्रतिनिधींची आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आजच्यापासून या दोघांनी या ठिकाणी समन्वयाची भूमिका घेतलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आणि महायुतीचे पदाधिकारी यांच्यामध्ये समन्वय साधून निश्चितपणे सगळेजण मिळून आता एकत्र आम्ही काम करू.
काल चंद्रकांत पाटील असं म्हणाले की माढ्याचा विजय आमच्यासाठी कठीण आहे. आता मनसेनं पाठिंबा दिल्यानंतर तो सोपा होईल असं वाटतंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी शाखा आहेत. अनेक गावामध्ये सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, विविध कार्यकारी सोसायटीमध्ये आमचे सदस्य निवडून आलेले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मध्यंतरीने जे आम्ही अभियान राबवलं होतं की गाव तिथे शाखा आणि घर तिथे कार्यकर्ता, त्यामुळे आमचं संपूर्ण या मतदारसंघामध्ये जाळ आहे. कोरोनाच्या काळामध्ये जर सगळ्यात जास्त काम कुणी केलं असेल तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं आहे आणि ही सगळ्या जनतेला माहीत आहे. एकही माणूस त्या ठिकाणी, एकही माझी माता भगिनी किंवा वडीलधारी मंडळी उपाशीपोटी झोपता कामा नये याची दक्षता त्यावेळेस आम्ही कोरोनाच्या काळामध्ये घेतली होती. ज्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये लोकांना बेड मिळत नव्हते, हॉस्पिटलचा तुटवडा जाणवत होता किंवा वेगवेगळे ज्यावेळेस संकट आले होती त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून जनतेला मदत केलेली आहे आणि निश्चितपणे जनता हे आमचं विसरणार नाही. पहिलीच निवडणूक आहे आणि आम्ही कोणासाठी तर मतदान मागतोय, त्यामुळे निश्चितपणे जनता त्या ठिकाणी मतदान देईल. याच्यापूर्वी ज्यावेळेस आम्ही विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, ग्रामपंचायतीच्या निवडणुका लढवल्या किंवा आता नुकतीच झालेली जी नगरपंचायतीची निवडणूक होती माढा लोकसभेतली माळशिरसची प्रामुख्याने, त्या ठिकाणी आमचे तालुका अध्यक्ष सुरेश टेळे हे प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. याचा अर्थ जनता मनसेबरोबर आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे एक महाराष्ट्रातील जनता आता आशेने बघत आहे की या महाराष्ट्राचं जर काय करत असेल तर राजसाहेब ठाकरे यांच्यातनं निश्चितपणे चांगलं होणार आहे आणि राजसाहेबांवरचा हा विश्वास निश्चितपणे महायुतीच्या या उमेदवारांना फायदेशीर ठरेल आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मदत निश्चितपणे आहे.
मनसेच्या कोणत्या प्रमुख नेत्यांची मीटिंग म्हणजे हे होणार आहे, सभा होणार आहे?
आता आज बैठक झालेली आहे. ह्या एक दोन दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीने जर आमच्याकडे मागणी केली तशा पद्धतीने जर त्यांनी आम्हाला सांगितलं तर निश्चितपणे या सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी सभा होणार आहेत. प्रामुख्याने या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सभा आयोजित केली आहे, माळशिरसला सभा आयोजित केलेली आहे, सोलापूर शहरात सभा आहे, अक्कलकोटला सभा आहे, मोहोळला सभा आहे, सांगोल्याला, म्हणजे या लोकसभा मतदारसंघातील प्रमुख शहरांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आम्ही त्या ठिकाणी सभा आयोजित केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे आम्ही कुणाची वाट न बघता या ठिकाणी सगळ्या सभांच्या परवानग्या देखील काढलेल्या आहेत. तुम्हाला ती पत्र पण मी दाखवतो.
ओके.
राजसाहेब कुठे प्रचाराला या मतदारसंघामध्ये येणार आहेत?
आता तो वरिष्ठ लेवलचा विषय आहे, त्या ठिकाणी वरिष्ठ लेवलने जो आदेश येईल त्या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.